महानगरपालिका प्रशासनाने दुसऱ्या दिवशी देखील मोठा फौजफाटा घेऊन झेंडा चौक ते विश्रांतीनगर येथील डीपी रस्त्यावरील बाधित अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू ठेवली होती. तर निवारा हरपलेल्या आणि आपल्या उद्ध्वस्त झालेल्या घरांसमोर नागरिकांनी रात्र जागून काढली. या ठिकाणचे हे दृश्य बघून उपस्थितांचे डोळे पाणावले होते. शहरातील झेंडा चौक ते विश्रांतीनगर येथील घरावर बुधवारी अतिक्रमण हटाव पथकाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करून मालमत्ता पाडल्या होत्या. गुरुवारी दुसऱ्या दिवशी देखील उर्वरित घरांचे अतिक्रमण काढण्यात आले. बुधवारी झालेल्या विरोधानंतर दुसऱ्या दिवशी परिसरात भयान शांतता पसरली होती. अनेक नागरिक घराच्या मलब्यातून आपल्या जीवनावश्यक वस्तू काढत होते, तर काही ठिकाणी लोखंड आणि इतर वस्तू वेचताना नागरिक दिसून आले. तसेच उद्ध्वस्त घराच्या मलब्याशेजारी बसलेल्या अनेक महिला येणाऱ्या जाणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आमचा काय दोष होता, तुम्ही अचानक आमचा निवारा तोडला असा प्रश्न करत होते. माध्यमांच्या प्रतिनिधीसमोर महिलांनी रोष व्यक्त करत गहिवरल्या मनाने न्याय मिळवून देण्यासाठी हात जोडत होत्या. ही जागा आरक्षित होती तर महानगरपालिकेने या जागेवर फलक का लावला नाही आणि आम्ही मालमत्ता टॅक्स भरत होतो तेव्हा का नाही सूचना दिल्या असा सवाल देखील या महिला करत होत्या. यातील बहुतांश नागरिक हे इतर जिल्ह्यातून आलेले असून त्यांनी आपल्या आयुष्यभराची कमाई खर्ची करून येथे जमीन खरेदी केली होती. या त्या नागरिकांचा काय दोष असं देखील यावेळी बोलल्या जात होतं. महानगरपालिकेच्या वतीने संबंधित नागरिकांना पर्यायी घरकुलमध्ये घर देण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याचं ते सांगतात, परंतु आज रोजी निवाऱ्याअभावी ते रस्त्यावर आले आहेत. किमान तात्पुरता दिलासा म्हणून कुठेतरी निवारा दिला जावा अशी मागणी देखील स्थानिक नागरिक करत आहेत. मातीकाम, धुणे भांडी आणि इतर हातावर पोट भरणाऱ्यांची वसाहत असल्याने आता नवीन जागा आणि घर बांधण्याची त्यांच्याकडे क्षमता नाही. त्यामुळे निवारा घर गेली, किमान घराच्या बदल्यात घर देण्यात यावे अशी मागणी नागरिक करत आहेत.
आता येऊन नाही राहिले. हे बहिणीनं माझं सामान उचललं. मी बिमार पडले, माझं शुगर वाढलं.
घरामध्ये किती सदस्य आहेत तुमच्या?
हा.
घरामध्ये किती सदस्य आहे म्हटलं?
माझा मुलगा आणि मीच, आम्ही मायलेक दोघंच आहे.
किती तुमचं किती जागा होती?
दोघंच. माझं अर्ध पलाट होतं सर.
तर तुमची मागणी काय असणार आहे? तुम्हाला काय पाहिजे नाही?
मला काही नाही, मला घर द्या नुसतं, मला राहायला. काहीच मागणी नाही, घर द्यायचं मला. मी कुठं राहू, मी कुठं भाडं भरू? आता मला काम बी होत नाही आता.
तुमचं नाव मावशी?
छोटी बाई.
पूर्ण नाव सांगा.
छोटी बाई रतन सिंग शिरे.
शिरे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कोंडीराम सुतारे.
हां. किती जागा होती तुमची?
कोंडीराम सुतारे. 20 बाय 30चा फलाट आहे ना साहेब माझा. एक पूर्ण फलाट आहे. 2.5 लाखाला घेतलेले मी. त्या गुंठेवारी भरलेली आहे.
कधी टॅक्स भरला होता का?
हो, 10-12 वर्ष झालं मला ते घेऊन.
गुंठेवारी भरलेली तुम्ही?
माहिती पण पडते ना घ्यायला.
हो, गुंठेवारी भरली ना मी. माझ्याकडे लाईट बिल आहे, गुंठेवारी भरलेली आहे, पण आज मी सोबत आणले नाहीत कागदपत्र. आणि कागदपत्र तर किती वेळेस दिलेत ना साहेब आम्ही, किती काही वेळेस दिलेत आम्ही कागदपत्र, पण असं एवढा हे नव्हता व्हायचा आमच्यावर अन्याय. बरं. हे लईच अन्याय झाला ना हो. आता आम्हाला म्हाताऱ्याला काम होऊ देत का सांगा बरं. धुणं भांडे लोकांच्या कर करू काम आम्ही घेतलेले फलाट थोडे नाही त्याला पैसे नाही ना बाबा, मला काहीच माहित नाही.
हे माहित नव्हतं का इथं का बाबा रस्त्यात जाणार आहे किंवा?
मला सांगितलं की 60 फुटाचा रोड आहे फक्त, असं काहीच होणार नाही. 2.5 लाख दिलेले तर 2.5 लाखाच माझ्याकडे बॉन्ड हे सगळं आहे.
कधी घेतलं हे?
त्याला झाले ना कौसाबाई 10-12 वर्ष,
आमच्या माग संघ
10-15 वर्ष झाले ना साहेब त्याला.
कोणाकडनं घेतलं होतं?
बरंच
एकच एकच एक माझा एकच आहे.
यायचा ना, आमचा एकच आहे.
नाही, तुमचं काय मत आहे मग आता?
आमचं काय नाही मत साहेब, आम्हाला घराला घर द्यावा कुठंतरी, आम्ही टाकावा कुठं. कालपासून त्याची परेशानी येईन आमची. मग आम्हाला वाटलं नोटीसी दिल्या होत्या, पण आम्हाला वाटलं पर्याय कुठंतरी जागा देते ना म्हणून आम्ही त्याच्यावर टाकू सामान टाकू तिथं.
नोटीस साहेब अशा दिल्या का पाहायचं काम नाही माहिती का? 2 दिवस सुट्ट्या होत्या.
आता काहीच नाही आम्हाला पर्याय, मग आम्ही सामान कुठं टाकायचं होतं सांगा बरं. म्हणून आम्ही थांबल्या गेलो. तर आता टाकावं तर नेऊन कुठं टाकावं, लोक टाकू देतात.
घरामध्ये किती सदस्य आहे, कमवणार कोण आहे?
आमच्या घरात काही नाही, एकच कमवण्यावाला ही मुलगा आहे, जावई आहे, ती मुलगी आहे. माती कामं करते तर माझ्या दोन्ही मुलं पुण्याला आहे एक, एक बीडला आहे. कोणी नाही करणेवालं, नवरा वारल्याला आहे आता 12-13 वर्ष झाले. जसे लोकांचे धुणं भांडे काही काम करायचं आणि पोट भरायचं, काय परिस्थिती आमची लय बेकार या इथून तिथून लोकांची.
अच्छा, कधीपासून राहतो तिथे?
आम्हाला 20 वर्ष होऊन गेली, 20 वर्ष झाली.
कोणाकडनं घेतलं होतं तुम्ही प्लॉट?
आम्ही बळरामपूर.
बळीरामपूर ना?
त्याच्या बालू त्याचं नाव काय रे मागच्या माणसाचं? आपण फलाट घेतलं बळराम आणि अजून कोण?
कधी घेतला तुम्ही तो प्लॉट?
आम्हाला 20 वर्ष झाली घेऊन.
आणि तुम्ही प्रॉपर कुठालचे?
हा, आम्ही जिंतूरकडे पण इथंच राहतो ना.
म्हणजे हम्म, हम्म.
20 वर्षापासून आम्ही कुठं घेतलंच नाही. हा?
हम्म.
हा?
हो. आणि कोण सर्व्हिसला आहेत घरामध्ये?
कोणीच नाही. डेअरी कंपनी जाते मुलं, माझ्याकडून काय काम होतं आता म्हातारी.
नाही, आता तुमचं काय म्हणणं आहे मग तुमचं?
आम्हाला देवा जाग्याला जागा द्यावा, हा?
हम्म.
काही बांधाय पैसे द्यावा. आता काय काम होऊन बांधणं होते का? कोणाचे भांडे घासायला बाया म्हणतात नको बाई, बाई म्हातारी बाई कामाला म्हणतात का नाही?
तुम्ही कितीला घेतलं होतं प्लॉट?
आम्ही त्यावेळेस घेतलं होतं 20 वर्षाखाली, ते 30,000ला घेतलं आणि हे 30,000ला घेतलं, म्हणजे असं दोन्ही 50 मध्ये घेतले होते. पण तेव्हा 50 म्हणजे 50 कोटी झाले. तर 30 रुपये 60 रुपये महिना होता भांड्याचा मला तेव्हा.
कधी घेतलं होतं हे?
20 वर्षाखाली किती घेतलं होतं, काय घेतलं होतं रे? आहे का ध्यानात?
मारहाण काही?
नाही ना, हलता येत नाही ना हात. मॉडेल आहे माझा हात पहिलाच ह्यो.
पहिलाच हात घ्या मोड्याला येऊ.
का लाठी मारली गेली याच्यावर?
हा हा, गाठी मारलं.
पायावर आहे, सगळीकडे मार, डोकं फुटलेलं आहे.
काय ते खाली पाय येते पिंडीवर आणि हे कसं दाखवणार इकडे मार आणि डोक्यात केंडुळे आलेलं दगड आणि इथं आलं.
नाही नाही. तुमचं नाव मावशी?
कौशल्याबाई बुधवंत.